नंदुरबार जिल्ह्यात नर्मदा काठावर दुर्गम आणि आदिवासी बांधवांना आरोग्य सेवा पुरविण्यासाठी आरोग्य विभागाची नवी तरंगती रुग्णवाहिका दाखल झाली आहे. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने दुर्गम भागातील गावांना तसेच आदिवासी बांधवांना आरोग्य सेवा पुरविण्यासाठी नर्मदा नदीवर गेल्या 17 वर्षांपासून तरंगती रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे. नंदुरबार सारख्या आदिवासी भागात जिथे वाहने पोहोचू शकत नाहीत, अशा ठिकाणी गेल्या 17 वर्षांपासून ही तरंगती रुग्णवाहिका आरोग्य सुविधा पुरवित आहे. मात्र आता ही रुग्णवाहिका जुनी झाल्याने आरोग्य विभागाने या भागात आरोग्य सेवा पुरविण्यासाठी नवीन तरंगती रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे. या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून दुर्गम आणि ज्या गावांमध्ये रस्ते नाहीत, अशा गावातील नागरिकांना आरोग्य सेवा पुरविली जाते. ही रुग्णवाहिका तालुक्यातील नऊ गावांना आरोग्य सेवा पुरवते. या रुग्णवाहिकेमध्ये प्राथमिक उपचारासाठी आवश्यक साधनसामग्री उपलब्ध आहे. याशिवाय एक डॉक्टर, एक फार्मासिस्ट, दोन खलाशी, दोन ड्रायव्हर आणि एक प्रयोगशाळा तंत्रज्ञ अशा आठ आरोग्य कर्मचाऱ्यांचे पथक या तरंगत्या रुग्णवाहिकेत 24 तास उपलब्ध असते. त्यामुळे दुर्गम भागातील नागरिकांसाठी ही तरंगती रुग्णवाहिका जीवनदायिनी ठरत आहे.